नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चोरी केलेले 16.5 तोळे सोन्याचे दागिने आणि 1.5 लाख रुपये रोख रक्कम असा एकूण 12,36,000 रुपयांचे मुद्देमालाचा शोध घेऊन दिले फिर्यादीच्या ताब्यात. शिरूर पोलीस स्टेशनची उल्लेखनीय कामगिरी. या प्रेस नोटद्वारे माहिती देण्यात येते की शिरूर पोलीस स्टेशन येथे घरफोडी, जबरी चोरी, चोरी यासारखे क्लिष्ट गुन्हे दाखल होते. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा माननीय पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषण यांच्या आधारे अज्ञात आणि सराईत आरोपीचा शोध घेऊन एकूण 18 गुन्ह्यांमधील चोरी केलेल्या मालांपैकी एकूण 16.5 तोळे सोन्याचे दागिने आणि 1.5 लाख रुपये रोख रक्कम असा एकूण 12,39,500 रुपयांचे मुद्देमालाचा शोध घेऊन गुन्ह्याचे कामी जप्त करण्यात आला होता. सदरचा जप्त केलेला मुद्देमाल दिनांक 27/11/2025 ते आज दिनांक 4/12/2025 रोजीपर्यंत शिरूर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या 18 गुन्ह्यांचे फिर्यादी यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत ढोले, माननीय पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बापू मांगडे, महिला पोलीस अंमलदार अर्चना यादव यांचे पोलीस पथकाने केली आहे.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.